Good morning, स्वागत आहे माझ्या कोकण सिरीजमध्ये. तर आता आम्ही जात आहोत अ, माझ्या फ्रेंडच्या घरी. तर तुम्हाला तर लास्ट सिरीजमध्ये सांगितलंच की आमचा अ, तिकीटचा घोळ झालेला. तर आता आम्ही आमच्या फ्रेंडच्या घरी जातोय. तर कसं जायचं, तर आम्ही फ्रेंडला सांगितलं, अजून एक फ्रेंड आहे त्याला सांगितले, तो कार घेऊन येतोय आता थोड्या वेळात. आणि मग आम्ही त्याच्यासोबत आता बघूया पुढे काय काय एन्जॉय करतोय, ते सगळं मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. So stay tune, bye bye. चलो शिवानी के घर. कोकणातली सुंदर सकाळ म्हणजे छानच असतं. आपण गावाकडे म्हणजे आपण कसं मुंबईला राहतो आणि मुंबईला इतकं सगळं आपल्याला अनुभवायला नाही भेटत. आम्ही कोकणात तर आम्ही फर्स्ट टाईम गेलो, सो फर्स्ट एक्सपिरियन्स होता. तर अ, खूप छान वाटत होतं. तर अ, आमच्या फ्रेंडने आम्हाला तिकडनं पिक केलं आणि पुढे जाऊन हे बघा आपल्याला सनराईज दिसतोय. असंच सनराईज बघत बघत आम्ही पुढे गेलो, पण थकलेलो सुद्धा होतो. तर तरी पण आपण सगळे एकत्र असल्यावर आपल्याला माहितीच आहे आपण किती एन्जॉय करतो. सो आम्ही असंच मस्ती करत करत पुढे निघालो. आता आम्ही पोहोचलेलो आहोत शिवानीच्या घरी. तर आता आम्ही खूप एन्जॉय करणार आहेत. हे बघा रे इकडे सगळ्यांनी, एकटीच नको ना. तर कोकणातला परिसर आपल्याला इथे बघायला भेटतोय. सुख म्हणजे हेच असं आपण बोलू शकतो. इथे फणस आलेलं आहे. मस्त वाटतं ना यार गावाकडे, कोकणात. इथे काजूच्या झाडाला छोटे छोटे काजू लागलेले आहेत. ते सगळं तिच्या घराकडचा सगळा पूर्ण परिसर बघितला आम्ही. आंबे सुद्धा लागलेले होते छोटे छोटे, ते सुद्धा पाडले आम्ही. आणि हे बघा सुंदर असं घर आहे तिचं. आम्ही गावाकडचं घर आपण सुंदरच असतं गावाकडे, मस्त हे घर असतं साईडला, चा-, चारी साईडने मस्त झाडं, छान वाटतं असं गावाकडे येऊन. पण आपल्याला इकडे शहरात तर माहिती आहे फक्त बिल्डिंग्स आणि ते सगळं असतं, तर गावाकडे छान वाटतं. आणि तिच्या घराच्या बाहेर ना एक तुळससुद्धा आहे, खूप छान तुळस आहे. आणि त्यांच्या घरी खू-, कोकणात माहिती आहे ना आपल्याला खूप सारे मांजरं असतात, तर इथे मांजरसुद्धा खेळत होतं.
तर हे बघा, घाबरला. मस्त वाटतं इकडे येऊन, छान आहे तिचं घर. मस्त काजू लागले आहेत काजूला, इकडे नारळाची झाडं आहेत आणि पक्ष्यांचा मस्त किलबिलाट ऐकायला येतोय, छान वाटतं. कोकणातले फेमस शिरवाळे म्हणजे सूक असं आपण बोलू शकतो. खूप सुंदर अशी टेस्ट असते याची, पण त्यासाठी मेहनत पण खूप जास्त असते. तर तुम्ही कोकणी असाल तर तुम्हाला हे माहीत असेल की किती मेहनत लागते त्याच्यासाठी. पण आम्ही फर्स्ट टाईम हे सगळं बघितलं, पण खूप सुंदर एक्सपिरियन्स होता तो आणि खूप सुंदर असं वाटलं. काकींनी आमच्यासाठी खूप सारे शिरवाळे बनवलेले नाश्त्यासाठी आणि आम्ही खूप सगळ्यांनी बसून एकत्र नाश्ता वगैरे केला, मस्त खाल्लं पोटभर. आणि आम्ही थकून आलेलो होतो, त्याच्यानंतर थोडी रेस्ट केली आणि काकींसोबत थोड्या गप्पा मारल्या सगळ्यांनी मिळून. छान वाटलं, मस्त वाटलं, दिवस मस्त स्पेंड झाला आमचा. खरंच पण ओल्या काजूची भाजी खूप सुंदर लागते. काकींनी आमच्यासाठी आदल्या दिवशी ओले काजू सगळे सोलले आणि त्याला खूप मेहनत असते. काकींनी आम्हाला सांगितलं तर आम्ही ती भाजी खाल्ली, खूप सुंदर अशी टेस्ट असते त्याची. तुम्ही जर कोकणात गेलात तर नक्कीच ओल्या काजूची भाजी ट्राय करा, खूप सुंदर असते. जेवल्यानंतर आम्ही थोडी परत रेस्ट केली आणि निघालो तिच्या इथे नदी आहे तिकडे जाण्यासाठी. तर आम्ही असंच रस्त्यावर चालत चालत मस्ती करत करत गेलो. तर साईडला करवंदाची झाडे होती, तर आम्ही करवंद खाल्ले तिथे. कच्चे करवंद होते पण ते पण छान लागतात आणि कच्च्या करवंदाचं लोणचंसुद्धा छान लागतं. हां, ट्राय करा तुम्ही कधीतरी. कोकणातलं सुंदर परिसर बघा,
आणि कोकणातली माणसं पण बघा. इथे दाखव ग ही कोकण.
हे कोकणचं चेडू, कोकणचं शेडू शिवानी सावंत. <laughs> गाईस, तर आता आम्ही जातोय नदीवर.
आम्ही चालत चालत जात होतो ना, तर तिकडे खूप सारे करवंदांचे झाडे भेटले. तर हे बघा, हे परत हे लोक करवंद तोडतायत खाण्यासाठी. त्याची टेस्ट त्यांना पण सुद्धा छान लागली. आणि पुढे जाऊन आपल्याला ना तिकडे मी पण करवंद तोडून खाल्लं. आणि पुढे आपल्याला ना इकडे राम मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे ते. हे बघा, तिच्या गावातलं मंदिर आहे ते, छान आहे ते मंदिरसुद्धा. चालून चालून थकलो आम्ही आणि थकून हे बघा इकडे रस्त्यावरच बसलोय, थोडी मस्ती करतोय.
आता आम्ही चाललो आहोत नदीवर खूप एन्जॉय करायला. तर तुम्ही पुढची व्हिडिओ नक्की बघा. Stay tuned for more entertainment. चलो गाईज, जस्ट फॉलो अस.
जंगलात ही पोरगी आम्हाला जंगलात घेऊन चालली आहे, जंगलात. ए माहिती आहे का गं, नदीला पाणीच नाही राहिलं. ऍडव्हेंचर करणारी भगवती.
काही पडली दुधामुळे.
नदीत उतरलोय आम्ही आणि बिलकुल पाणी नाहीये नदीमध्ये.
ए साले.
ही दिसते का ही आमची येडी, मुंबईची येडी नदीवर भेटली आम्हाला.
आपण कुठे गेलोय आणि तिथले कॅप्चर्स न घेता आपण निघालो असं कधी होऊच नाही शकत. सो छोटे छोटे मुमेंट्स असतात ते आपण कधी पण कॅप्चर करायचे असतात असं मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण ते कॅप्चर आपण जेव्हा नंतर बघतो ना तेव्हा आपल्याला खरंच खूप छान वाटतं हे सगळं बघून.
वरती जाऊ आपण काजूचे काजूचे
आता घरी जायचं सहा वाजता आणि खेळायचं.
इकडे ना नदीला पाणी नव्हतं, पण इकडचं वातावरण खरंच खूप सुंदर होतं. छान वाटलं इकडे येऊन. गावाकडे आम्ही थोडी मस्तीसुद्धा केली. आणि उद्यापासून आमचं ॲक्च्युअल स्टार्ट होणार आहे, तर आम्ही कुणकेश्वर वगैरे तिकडे सगळीकडे जाणार.
क्या कर रहे हैं भाई लोग? क्या दारू की बोतल को, ये दारू की बोतल कहाँ गई भाई? भाई दिख गई, दिख गई, ये देखो पागल बनते कर रहे हैं सिर्फ.
अरे यार,
ये है हमारी भगवती.
ही मेहनत केली यांना कुठं काय आहे?
नदीकडचा सनसेट व्ह्यू छान होता.
सेनेवरनं लढून आलेले आहेत आमचे सैनिक.
सेनेवरनं लढून आलेत आमचे सैनिक.
पाणी स्वागत करणं मग हे का?
आपण सगळे मोठे झालो की आपण सगळे खेळ विसरतो. आत्ताच्या तर लहान मुलांना हे सगळं माहीत पण नाही आहे. तर असंच आम्ही तिकडे एक छोटा अनुभव घेतला, म्हणजेच आम्ही लगोरी खेळलो, त्याच्यानंतर सोनसाखळी खेळलो, त्यानंतर आबाधाबी हा माहिती आहे का तुम्हाला प्रकार? I don't know तुम्हाला माहिती असेल की नसेल, पण आम्ही ते पण खेळलो बॉलने. त्यानंतर आम्ही क्रिकेटसुद्धा खेळलो. खूप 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 जास्त एन्जॉय केलं त्या थोड्या वेळात, मज्जा आली तिच्या घरी. का काकी गणपतींना काय काय असतं सांगा ना.
गणपतीला आमच्या घरात आम्ही वीस वीस एकवीस माणसं असतो.
हम्म.
हा, मोदक असतात.
मोदक,
हा, मोदक तर सगळ्यांचेच फेवरेट आहेत.
एक पहिल्या दिवशी मोदक असतात, दुसऱ्या दिवशी काय उंदीरकी असतं ना दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी खीर भात, खीर भात,
काय काय?
खीर भात असते.
खीर
खीर भात. हा,
हा, खीर भाजी आणि
खीर भाजी, खीर भाजी.
खीर भाजी म्हणजे तेच ना खीर आपली.
हा,
आळू बनवतो आम्ही. म्हणजे ऋषी ऋषी असते ना, ऋषी असते ना, ऋषीचा उपास धरायचा असतो.
आलूची वडी. आळूची आळूची भात.
हा हा हा.
हा, मग ते आळू,
ते ऋषी ऋषीला काय ते?
आणि आणि तुम्ही बघा मा काकू,
हा, ते आळू बनवणार आणि वरीचा भात.
हा हा.
हा हा, ते तेच ते ऋषी ऋषी ऋषीच
ते ना आणि त्या भाज्या एकत्र करून ते पण काहीतरी असतं ना, मी व्लॉग मध्ये बघितलंय. हा, पूर्ण सगळ्या भाज्या टाकतात
ते ते ते
हा, तेच ते ऋषी
ना.
ते ऋषीचं असतं ते, पण तो उपवास पकडला ना की कंटिन्यू धरायला लागतो, असं काहीतरी आहे ना ते.
बनवतात. हा, हो,
अगं सांगतात इकडे, आपल्याकडे कसं माहिती, आमच्याकडे कसं माहित आहे,
ते जेवण आमच्याकडे असतं.
हा का, मग तुमच्याकडे सर्वजण येतात.
हा, बायका मग सगळे आमच्याकडे येतात, नदीवर ते मग आंघोळीला जातात तिकडे
ज्या बाईला पाळी येत नाही ना त्या बाईने करायचा असं.
हा,
असं.
आणि अं, चिपळूण अं, चिपळूण खेडकडे कसं माहित आहे, तुमच्यासारख्याने करायचं मुलीनी म्हणजे मुली.
हा, मुलींनी.
आमच्याकडे मम्मीच्या मामाकडे असं लग्न झालेल्या बाया लोक करतात ऋषीचा उपवास.
हा, ते लग्न झालेल्या बायाने करायचं, कारण काय माहितीये, जे आपले मासिक पाळी येते ना त्याच्यात तर आपण काय भ्रष्टाचार वगैरे झाला ना तर ते हे होते.
हा
असं खेड चिपळूणला तिकडे. आणि आमच्याकडे कसं माहिती आहे, एकदम बाई म्हणजे वयस्कर तिची पाळी येत नाही अशा बाईनी करायचा.
हा,
हा हा
प्रत्येकांकडे वेगवेगळे प्रथा.
हा,
वेगवेगळं असतं.
हा. मी अजून नाही पकडलेला, तुझा पकड.
माझ्या गावीच आहे.
हे काय होतं का, आम्ही एकट्या पडतो गावच्या आणि मुंबईची लोक आली त्यांना काही कळत नाही असं होतं.
हा हा, कळत नाही.
आता आपण बघूया की कोकणामधले फेमस कोंबडी वडे कसे बनवतात, तर ह्या आपल्याला काकी सांगणार आहेत. काकी, चुलीवरचं जेवण म्हणजे सुख, जे आपल्याला मुंबईला बघायला नाही भेटत. <laughs> आणि एक गरम गरम खायला घेतले आता.
सगळ्यात मोठं मी आहे.
हे फुगलेले फुगलेले त्याच्यात टाकायचे.
छान झालेत.
आवडते ते तुका आता.
सगळ्यात मोठं मी आहे.
To you, happy birthday to you, happy birthday dear Bhagwati, happy birthday to you. तुम्ही चेहरा तर बघूच शकता किती थकलेला आहे. आणि अशा प्रकारे आमचा डे वेल स्पेंड झालेला आहे. आम्ही खूप एन्जॉय केलेली आहे. एंटरमे एंटरटेनमेंट आहे त्याच्यामध्ये. आम्ही पूर्ण अ, शिवानीच्या घरी आलेलो तर आम्ही खूप एन्जॉय केली आहे. नदीवर सुद्धा गेलेलो, ते तुम्ही बघितलंच की त्याच्यामध्ये पाणी नव्हतं तरी आम्ही एन्जॉय केलं आहे. आणि असंच माझे पूर्ण व्हिडिओज तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. त्याच्यामध्ये एंटरटेनमेंट, फुल एन्जॉय, त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन हे सगळं असणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी स्टे ट्यून, कारण त्याच्यामध्ये आम्ही कुणकेश्वर मंदिराला जाणार आहोत, तर त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पूर्ण देणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. Thank you so much.